स्वागत आहे.
नमस्कार, जय भीम. प्रश्न असा आहे की मागे कोरोनाच्या नंतर इथे आझाद मैदानामध्ये जो संप झाला तो संप माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर थांबवण्यात आला. त्यावेळेला उच्च न्यायालयामध्ये एस टी महामंडळ आणि राज्य शासनाच्या वतीने एक प्रतिज्ञापत्र दिलं गेलेलं आहे की एस टी कामगारांच्या पगारासाठी लागणारा जो पैसा आहे तो दर महिन्याला राज्य शासनाच्या वतीने दिला जाईल. मात्र ह्या दिलेला शब्द राज्य शासनाकडून पाळला जात नाही. जो पाळला जातो तो अतिशय कमी प्रमाणामध्ये तो दिला जातो. ह्याच्यामध्ये अर्थ खात्यावर खूप मोठी जबाबदारी आहे. मागे सातत्याने या विषयावर आम्ही बोललेलो आहे, परंतु होतं काय, अर्थ खातं इतर सगळ्या गोष्टींच्यासाठी पैसा उपलब्ध करत असताना एस टीचा कर्मचारी जो आहे, जो ऊन, वारा, पाऊस, दऱ्या खोऱ्या, अरुंद रस्ते अशा सगळ्या अडचणींवर मात करून तुमचे सगळ्या जनतेचे सण साजरे करण्यासाठी स्वतःचा सण बाजूला ठेवतो आणि लोकांची सेवा करतो. जगामध्ये सगळं बंद असताना मुंबईमध्ये फक्त एस टी महामंडळाचे कर्मचारी लोकांना अत्यावश्यक सेवेद्वारे सेवा पुरवत होते. म्हणजे जो शासनाच्यासाठी किंवा राज्यातल्या जनतेसाठी अहोरात्र मेहनत घेतो अशा कर्मचाऱ्यांना पगार देण्याच्यासाठी शासनाकडे पैसा नाही हे म्हणणं कुठंतरी म्हणजे शासनाला थोडंसं लाजीरवाणी बाब आहे. राज्य शासनाला राज्य शासनाचं अर्थ खातं जे आहे ना, त्या अर्थ खात्याची जबाबदारी ज्यांच्याकडे, त्यांना माझं सांगणं आहे की एस टीच्या कर्मचाऱ्यांची जी दुःख आहे किंवा एस टीच्या कर्मचाऱ्यांचे जे प्रश्न आहेत हे तुम्हाला समजत नाही आहेत का? तुम्ही एस टीच्या कर्मचाऱ्यांना लागणारा पैसा पुरेसा का दिला जात नाही? हे अर्थ खात्यातली जी मंडळी आहे ही याला जबाबदार आहेत. आणि म्हणून मला त्यांचं त्यांना सांगणं आहे की येणाऱ्या काळामध्ये आता जो काही तुम्ही खेळ केला, ऐन बाबासाहेबांची जयंती, ईद, तुमचा गुढीपाडवा होता, रामनवमी होती, हनुमान जयंती, सगळ्या सणांचा कालावधी असताना लोकांना जो फेस्टिवल असतो तो फेस्टिवलसुद्धा तुम्ही दिला नाही आणि पगारसुद्धा अतिशय कमी प्रमाणात दिला. परंतु ही ओरड राज्याचे पूर्व मुख्यमंत्री आणि आताचे विद्यमान उपमुख्यमंत्र्यांच्या लक्षात आणून दिली गेली कामगारांच्या वतीने. त्यांनी तात्काळ अर्थ खात्याच्या प्रधान सचिवांशी बोलले आणि त्या पैशांची तरतूद झाली. पंधरा तारखेला उशिरा का होईना पगार झाला. परंतु हे सातत्याने अशा पद्धतीने एस टी कामगारांची कुचंबना करणे किंवा एस टी कामगारांच्यावर अन्यायकारक वागणूक देणे हे कुठेतरी शासनाने थांबवलं पाहिजे. खरं तर आता सध्या अजूनही आमचं सातत्याने माजी परिवहन मंत्र्यांशी भेटीसाठी मी मागणी केली आहे, त्यांना पत्र दिलेलं आहे. आमचं साधं सोपं मागणं आहे, आमचे जे पैसे हक्काचे आहेत दोन हजार सोळापासूनचा वेतनवाढीचा फरक बाकी आहे, घरभाडे भत्त्याचा फरक बाकी आहे, त्याच्यानंतर महागाई भत्त्याचा एकोणीसशे दोन हजार अठरापासूनचा फरक बाकी आहे. आज राज्य शासनाला त्रेपन्न टक्के महागाई भत्ता आहे, केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना नुकताच पंचावन्न टक्के झाला, एस टीच्या कर्मचाऱ्यांना शेहेचाळीस टक्के महागाई भत्ता आहे. हा फरक बाकी आहे दोन हजार अठरापासूनचा आणि दोन हजार वीसपासूनची जी पगार वाढली तिचा फरक बाकी आहे. जवळजवळ हा सगळा फरक सहा सात हजार कोटीच्या पुढे जातोय. राज्य शासनाला आमची विनंती आहे, एस टी कामगारांच्या हक्काचे पैसे वेळेवर द्या आणि वेळेवर त्यांचा पगार करा. मला वाटतं राज्य शासन, माननीय मुख्यमंत्री असतील, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब असतील, या सगळ्यांना जनतेने पुन्हा एकदा जी संधी दिली अशी ते जे म्हणतायत की मेजॉरिटीच्या पेक्षा प्रचंड पाशवी बहुमत तुम्हाला दिले, अशा वेळेला तरी लोकांना जे हवं आहे, जनतेला जे हवं आहे, एस टीच्या कर्मचाऱ्यांना जे हवं आहे ते जर तुम्ही समजून घेणार नसाल, हे कान उघडे ठेवा, डोळे उघडे ठेवा आणि आमच्या भावना समजून घ्या आणि वेळेवर आम्हाला वेतन मिळालं पाहिजे, आमच्या थकबाक्या मिळाल्या पाहिजे, याच्यासाठी आपण आवश्यक ती भूमिका घ्या, अशी माझी आपल्यामार्फत माननीय मुख्यमंत्री असतील, दोन्ही उप उपमुख्यमंत्री असतील, परिवहन मंत्री असतील, यांना माझी कळकळीची विनंती आहे.
परिवहन मंत्री अ, प्रतापराव सरनाईक अ, यांनी मध्यस्थी करून किंवा त्यांनी अ, म्हणजे कडक मागणी करून शासनाकडून एस टी कामगारांच्या पगारासाठीची रक्कम अं, लवकरात लवकर शक्य होईल तशी वळवून घेतली. मग अ, यावरती कायम तोडगा काढण्यासाठी त्यांना अडथळे काय आहेत?
परिवहन मंत्री महोदयांच्या बरोबर आमच्या दोन भेटी झाल्या. एकतीस जानेवारीला आम्ही ठाण्यात त्यांच्या ऑफिसला भेटलो आणि आताही आम्ही अठरा मार्चला विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनावर राष्ट्रीय राज्य परिवहन कर्मचारी संघटनेच्या वतीने मोर्चा केला. आपण स्वतः त्या मोर्चाला आला होतात. त्यावेळेला आम्ही परिवहन मंत्री महोदयांनी आम्हाला विधिमंडळाच्या आवारामध्ये भेट दिली आणि त्यांनी सविस्तर चर्चा त्यांच्याशी आमची झाली. त्यांनी सुद्धा पुन्हा एकदा प्रशासनाच्या बरोबर, राज्य शासनाच्या अधिकाऱ्यांच्या बरोबर सोबत एक बैठक करण्याचं त्यांनी कबूल केलं आहे. ते स्वतः सकारात्मक आहेत, ते निश्चित त्याच्यातून मार्ग काढतील अशी अपेक्षा आहे. परंतु राज्य शासनामध्ये ज्या काही सध्या गोंधळ चालले आहेत, माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की ह्या गोष्टींच्यासाठी जो लागणारा निधी आहे तो अर्थ खात्याकडून देण्याच्या बाबतीत आपल्याकडून योग्य ते आदेश व्हावेत. मंत्री असतील किंवा अन्य कोणी असतील ते तर प्रयत्न करतीलच, परंतु मुख्यमंत्री म्हणून आपण सुद्धा याच्यामध्ये हस्तक्षेप करावा असं माझं मुख्यमंत्र्यांना सुद्धा नम्र निवेदन आहे.
धन्यवाद.
धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.